नमस्कार मित्रांनो, कधी विचार केलात का की काही लोक कितीही मेहनत घेतली तरी पैसा त्यांच्या हातात टिकतच नाही? पगार येतो आणि क्षणात जातो. घरात कधी ना कधी काहीतरी खर्च निर्माण होतो. कधी गाडी बिघडते, कधी फोन पडतो, कधी औषधावर पैसे जातात. तर काही लोक फारसं काही करत नाही तरी त्यांच्या घरात लक्ष्मी स्थिर राहते. का बरं असं होतं? तुम्हाला वाटेल भाग्य, कर्म, मेहनत किंवा काळ असं काहीतरी. पण खरं कारण काहीतरी वेगळंच आहे, असं जे आपण रोज करतो पण त्याचं महत्त्व कधी लक्षात घेत नाही. हो, मी बोलतो एका छोट्याशा सवयीबद्दल, नख कापण्याबद्दल. लहानसं वाटणारं हे नख तुमचं नशीब, आरोग्य आणि घरातील शांतता ठरवतं. हे ऐकून कदाचित तुम्हाला थोडं विचित्र वाटेल, पण हे अगदी खरं आहे. हजारो वर्षांपूर्वीच्या धर्मग्रंथात, ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रातही नखांच्या वेळी आणि दिवशी विशेष नियम सांगितले गेले आहेत. प्रत्येक बोटावर वेगवेगळ्या देवतांचा आणि ग्रहांचा प्रभाव असतो. अंगठ्यावर लक्ष्मी आणि कुबेराचा, तर्जनीवर गुरुचा, मधले बोट चंद्र आणि बुधग्रहाशी जोडलेले असतात. त्या बोटावर वाढणारं नख हे शरीरातून बाहेर जाणाऱ्या ऊर्जेचा मार्ग असतो. म्हणून नखं कधी, कोणत्या वेळी आणि कोणत्या दिवशी कापली जातात ज्यावर तुमचं आरोग्य, मनशांती आणि आर्थिक स्थिती अवलंबून असते. कल्पना करा, तुम्ही रविवारी नखं कापली आणि पुढच्या काही दिवसांत घरात अनावश्यक खर्च सुरू झाला. कधी गाडी बिघडली, कधी छोटा अपघात झाला, कधी अचानक डॉक्टरकडे जावं लागलं. असं झालं की आपण विचार करतो, काय चाललंय हे? पण खरं कारण असतं तो रविवार. रविवार म्हणजे सूर्यदेवाचा दिवस. त्या दिवशी नखं कापणं म्हणजे जणू आपल्या भाग्यावर स्वतःच कात्री फिरवणं. शास्त्रात म्हटलं आहे, रविवारी नखं कापणं म्हणजे सूर्यदेवाचा अपमान. सोमवारी कापणं म्हणजे चंद्रदेवाची कृपा कमी करणे. मंगळवारी कापणं म्हणजे रक्त आणि आरोग्याशी खेळणं. गुरुवारी कापणं म्हणजे देवगुरु बृहस्पतीचा राग ओढवून घेणं. आणि त्यामुळे पैसा कमी होतो, नोकरीत अडथळा येतात, मन बेचैन होतं. म्हणून नखं कधी कापावीत हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. पण त्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहा. आता बघूया वैज्ञानिक आणि धार्मिक दोन्ही बाजू. काही लोक म्हणतात, असं काही नसतं, हे सगळं जुनं आहे. पण एकदा निरीक्षण करून बघा, जी लोकं वारानुसार नखं कापतायत त्यांचं जीवन स्थिर आणि सुखी असतं. तर जी कधीही कापतात त्यांना पैशाची टंचाई आणि मानसिक अस्थिरता भोगावी लागते. आयुर्वेदात सांगितलं आहे की नख म्हणजे शरीरातून बाहेर पडणाऱ्या विषारी द्रव्यांचा भाग. चुकीच्या वेळी नख कापल्यास ती ऊर्जा नष्ट होते आणि आरोग्य, मन आणि संपत्तीवर नकारात्मक परिणाम होतो.
शिवाय वास्तुशास्त्रात असं म्हटलं आहे, सूर्यास्तानंतर नखं कापल्यास घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते आणि वादविवाद, मतभेद वाढतात. नखं कापताना येणारा आवाजसुद्धा घराच्या कंपावर परिणाम करतो. त्यामुळे घरातील वातावरण अस्थिर होतं. आता प्रश्न येतो, मग नखं कधी कापावीत? तर चला एक एक वार पाहूया आणि जाणून घेऊया कोणता दिवस शुभ आणि कोणता अशुभ. श्लोक जय श्री लक्ष्मी माता. सोमवार आरोग्याचा दिवस. सोमवार चंद्रदेवाचा दिवस आहे. चंद्र मनाचा आणि आरोग्याचा कारक मानला जातो. जर तुम्हाला शरीर, मन आणि विचार निरोगी ठेवायचे असतील तर सोमवारी नख कापा. सोमवारी नख कापल्यास आरोग्य सुधारते, ताण कमी होतो आणि मन प्रसन्न राहतं. पण लक्षात ठेवा, हा दिवस धनप्राप्तीसाठी नाही, फक्त आरोग्य आणि मानसिक शांतीसाठी शुभ आहे. मंगळवार आर्थिक लाभाचा दिवस. मंगळवार म्हणजे मंगळ ग्रहाचा दिवस. हा ग्रह जोश, पराक्रम आणि संपत्तीचा द्योतक आहे. शास्त्रात सांगितलं आहे की मंगळवारी नख कापल्यास आर्थिक लाभ होतो, कर्ज मिटतात, घरात पैसा टिकतो आणि खर्चावर नियंत्रण येतं. म्हणून ज्यांना आर्थिक स्थैर्य हवंय त्यांनी मंगळवारी नख कापावीत. हा दिवस विशेषतः व्यापारी आणि नोकरदारांसाठी शुभ मानला जातो. बुधवार बुद्धी आणि ज्ञानाचा दिवस. बुध ग्रह हा बुद्धीचा, ज्ञानाचा आणि संवादाचा कारक आहे. बुधवारी नख कापल्याने विचारशक्ती तीक्ष्ण होते. शाळकरी विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे किंवा जे बोलण्याच्या कामात असतात त्यांनी बुधवारी नख कापावी. असं केल्याने स्मरणशक्ती वाढते आणि आत्मविश्वास दृढ राहतो. बुधवार हा सन्मान आणि योग्य मार्गाने पैसा कमवण्याचा दिवस आहे. गुरुवार श्रद्धा आणि अध्यात्माचा दिवस. गुरुवार म्हणजे देवगुरु बृहस्पतीचा दिवस आहे. हा ग्रह अध्यात्म, श्रद्धा आणि सत्वगुण वाढवतो. शास्त्रानुसार या दिवशी नख कापू नयेत, कारण ते गुरुचा अपमान मानलं जातं. गुरुवारच्या दिवशी केल्यास ज्ञान कमी होतं आणि शुभ फळं विलंबाने मिळतात. तरीही जर घरात सतत अशुभ घटना घडत असतील, वाद, अडथळे, आजार, तर एकदाच गुरुवारी नख कापून ती नकारात्मकता दूर करता येते. शुक्रवार प्रेम आणि समृद्धीचा दिवस. शुक्रग्रह सौंदर्य, कला आणि प्रेमाचा कारक आहे. शुक्रवारी नख कापल्याने आकर्षण शक्ती वाढते, प्रेमसंबंध सुधारतात आणि मानसिक आनंद मिळतो. ज्यांना नवीन नातेसंबंध सुरू करायचे असतील किंवा प्रियजनांशी वाद मिटवायचे असतील त्यांनी शुक्रवारी नख कापावी. हा दिवस लक्ष्मीच्या कृपेसाठीही अत्यंत शुभ मानला गेला आहे. शुक्रवारी नख कापल्यास घरात आनंद, समृद्धी आणि पैशाचा ओघ वाढतो.
शनिवार, शनिदेवाचा राग टाळा. शनिवार हा शनिग्रहाचा दिवस आहे. हा न्यायाचा आणि कर्मफळ देणारा ग्रह आहे. या दिवशी नख कापणं अत्यंत अशुभ मानलं गेलं आहे. शनिवारी नख कापल्याने शनिदोष वाढतो, मन निराश होतं आणि अडथळे निर्माण होतात. विशेषतः जर तुम्ही शनिवारी नख कापली तर पुढच्या काही दिवसात लहानसहान अपघात किंवा नुकसान होण्याची शक्यता असते. म्हणून शनिवारी नख कधीही कापू नयेत. रविवार विश्रांतीचा पण अशुभ दिवस. रविवार हा सूर्यदेवाचा दिवस आहे. सूर्य तेज, आरोग्य आणि आत्मविश्वासाचा कारक आहे. या दिवशी नख कापल्यास आत्मबल कमी होतं आणि कार्यात अडथळे येतात. अनेकांना वाटतं सुट्टीचा दिवस आहे म्हणून रविवारी नख कापावी, पण हे चुकीचं आहे. रविवारचा दिवस नख कापण्यासाठी अत्यंत अशुभ आहे. त्या दिवशी केल्यास घरात अनावश्यक खर्च आणि तणाव निर्माण होतो. नख कापल्यानंतर ती विखुरू नका. नख कापल्यावर ती तिकडे फेकल्याने गृहलक्ष्मी नाराज होते. नेहमी नख एकत्र करून कचरापेटीत टाका किंवा मातीखाली पुरा. मुलांचे नख आईवडिलांनी स्वतः कापावेत. मुलांच्या नखांमधून त्यांची नकारात्मक ऊर्जा आईवडिलांकडे येते. म्हणून प्रेमाने नख कापल्याने पालकांचे रक्षण आणि सौभाग्य वाढते. उपवास, एकादशी, चतुर्थी, पौर्णिमा किंवा अमावस्येला नख कापू नयेत. त्या दिवशी शरीरातील ऊर्जा संवेदनशील असते आणि व्रताचं फळ कमी होतं. तसेच रात्रीच्या वेळेला नख कापणंही टाळा. रात्री कापल्यास राहू केतूचा प्रभाव वाढतो आणि नकारात्मक ऊर्जा सक्रिय होते. गुरुमंत्र, स्वामी मंत्र किंवा लक्ष्मी स्तोत्र म्हटल्यावर कधीही नख कापू नयेत. त्यावेळी शरीरात सकारात्मक स्पंदने असतात, ती तुटू शकतात. नखांशी संबंधित वास्तुसंकेत. घरात कुणाच्या नखांचा कचरा पडलेला असेल तर घरात अशांती वाढते. नेहमी नख कापल्यानंतर जागा स्वच्छ करा. स्वच्छ हात आणि पाय हे संपन्नतेचे दार उघडतात. म्हणून लक्षात ठेवा, फक्त 3 दिवस नख कापण्यासाठी शुभ मानले जातात. मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार. बाकी दिवस टाळा, म्हणजे पैसा टिकेल, आरोग्य चांगलं राहील आणि घरात शांतता नांदेल. नख ही फक्त शरीराचा भाग नाहीत, तर तुमच्या जीवन ऊर्जेचा मार्ग आहेत. त्यांना योग्य वेळी आणि श्रद्धेने कापल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. शरीराची स्वच्छता हीच देवसेवा आहे. ज्याच्या शरीरात, मनात आणि घरात स्वच्छता असते, तिथे स्वामी समर्थ, देवी लक्ष्मी आणि दत्तगुरूंची कृपा कायम राहते. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये जय श्री लक्ष्मी माता लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊ घरात लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी पाण्याचे 5 खास उपाय. तोपर्यंत जय जय श्री स्वामी समर्थ, जय लक्ष्मी माता.